मुख्यमंत्र्याचा काही संबंध नाही. इथल्या लोकांनी Eknath Shinde ना साताऱ्यावरून आणून मुख्यमंत्री केलं, परंतु यांची राज्य करण्याची, न्याय करण्याची क्षमताच नाही, लायकीच नाही आणि त्यांनी या कोकणाला, भोळ्या कोकणाला फसवायचा प्रयत्न केलेला आहे.
एकूणच आपण बघतो की आजच्या या मेळाव्याला कोण नेते उपस्थित राहणार आहेत, कशा पद्धतीनं हा संपूर्ण आता मैदान जे आहे ते भरत आहे, ओसंडून वाहत आहे, घोषणाबाजी जोरदार सुरू आहे. कसा उत्साह आहे? एकूणच बघतोय की ठाणे हे मुख्यमंत्र्यांचा या ठिकाणी बालेकिल्ला मानला जातो, कसा प्रभाव पडणार आहे या मेळाव्यात?
ठाण्याचा आणि मुख्यमंत्र्याचा काही संबंध नाही. इथला सगळा समाज आदिवासी, ओबीसी, SC, ST आहे. मोठ्या मनानं इथल्या लोकांनी Eknath Shinde ना साताऱ्यावरून आणून मुख्यमंत्री केलं, परंतु यांची राज्य करण्याची, न्याय करण्याची क्षमताच नाही, लायकीच नाही आणि त्यांनी या कोकणाला, भोळ्या कोकणाला फसवायचा प्रयत्न केलेला आहे. आणि म्हणून इथे जे ओबीसीचे आज नेते आलेले आहेत, ते ओबीसीचे नेते आतापर्यंत कधीही ओबीसी म्हणून लढत नव्हते. आदरणीय Chhagan Bhujbal यांनी जी तोफ डागली महाराष्ट्रात, त्यानंतर लोक पेटले आणि आज सगळ्या लोकांना आम्ही ओबीसी नेते आहोत असं वाटायला लागलं. कुठल्या प्रत्येक माणसाला वाटतं की आम्ही ओबीसी नेता आहोत आणि ही जी ताकद आहे महाराष्ट्राला समता शिकवेल, छत्रपती शिवाजी महाराजांचं रयतेचं स्वराज्य काय आहे ते शिकवेल. सरंजामशाही, आदिलशाही, निजामशाही यांच्यात माजलेला हा पाटील कुलकर्णी, मराठा आणि ब्राह्मण यांना समता शिकवण्याचं काम आमचे ओबीसी करतील, मागासवर्गीय SC ST करतील, हे मी खात्रीने सांगतो.